दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, शेवटची श- शर्यत होती जवळजवळ आपल्या इथे मुंबई बिनजोड क्षेत्र आता चार महिन्यासाठी पावसाळ्यात बंद होईल आणि सीझन संपता संपता आज गुलाल केला, काय सांगाल आजच्या गुलालाबद्दल?
खूप चांगला वाटला, एकदम नम्रामधला पायरा होता. आम्हाला वाटला होता इतके दिवस का पायरा आपल्याला मिळेल, पण आज तो पायरा मिळाला.
दादा, अतिशय स्पीड कोणत्या गाडीला होता आजच्या गोनीरच्या मैदानात? तर श्यामा आणि हरड्याला. आजच्या स्पीड बद्दल काय सांगाल?
हो, शंभर टक्के. आजचा स्पीड तर खूप छान लागला होता. हरण्या बोलला तर एक नंबरचाच बैल आहे ना, मान भारत केसरी आहे. त्याच्या जोडीला आमच्या बैलाला पण पळायला भेटला ना, आमचा बैल पण चांगलाच पळतोय.
दादा, आजच्या मैदानातील स्पीड, सर्वात जास्त स्पीडची गाडी आणि सर्वात मोठ्या मापाचा बैल म्हणून श्यामाकडे आज बघितलं जात होतं, काय सांगाल बै- हरण्याची पारख आणि हरण्याच्या खरेदीबद्दल काय सांगाल?
हो, शंभर. सर्वात कुठल्या बैल आहे?
श्यामाची खरेदी आणि श्यामाची पारख कोणी केली, काय सांगणार?
श्यामाची खरेदी आणि पालक आमचे पप्पा ते केलेले. बैल आमचा ग्रुपमध्येच आहे, ग्रुपमध्येच असताना ग्रुपच्याच नावात पळतोय. आई गावदेवी प्रसन्न श्यामा ग्रुप चिराटपाडा.
खूप जण दादा ब- बैल मैदानात आणताना नंबर टाकतात, तुम्ही एका साईडला गावाचं नाव आणि एका साईडला बैलाचं नाव टाकतात, त्याच्या मागचं कारण?
आम्हाला मेन गावाचंच नाव मोठं करायचं आहे, मेन गावासाठीच पळवायचं आहे ना, ग्रुपचाच बैल आहे.
कारण दादा लांबूनच येताना कोणाला सांगायची गरज लागत नाही की कोण कोणता बैल आलाय.
कुठला बैल आहे.
एवढा लांबून त्याचे शिंग आणि त्याचा खांदा बांधा बघूनच कोणी ओळखतो बैलाला.
हो, बैलाचा मापच तसा आहे, बैलाचा माप तसा आहे, चालण्याची धमक आहे, चालताना एकदम रुबाबात चालतो आणि नाव बघलं तर कोण पळतो का चिराटपाड्याचा श्यामा आहे.
का अभिमान वाटतो बैलाचा? कारण दादा एवढ्या मोठ्या मापाच्या बैलांची पारख करणारा पण माणूस त्या त्या क्षेत्रातला एकदम शातीर माणूस पाहिजे.
त्या क्षेत्रातला म्हणजे एकदम जुना व्यक्ती आहेत ते.
तुमच्या वडिलांची
अं, पूर्वी म्हणजे जुने जे ड्रायव्हर होते तेच पार केले, आदत असताना वासरू आणलेले.
जेव्हा आदत असताना श्यामाला घेतला तेव्हा किती रक्कम मोजलेली?
तेव्हा काय जास्ती मोठी रक्कम नाही, आता ती रक्कम तर नाही सांगत, पण एकदम म्हणजे अशा कमी किमतीतच आणलेले, बाजारातून आणलेले, बेले बाजारात.
बेल्हे बाजारातून जेव्हा श्यामाची खरेदी केली त्यानंतर तुम्ही शिकवण्यासाठी त्याला ट्रेन केला, तर श्यामा पळायला लागला, दुसरा चौथा आता साईदाती झाला. जेव्हा पळायला लागला तुमच्याकडे तेव्हा श्यामाला मागणी आली का?
मागणी तर सहसा कोणी आम्ही म्हणजे तसा कोणाकडे काय बोललेलंच नाही का विकास आहे काय, मागणी वगैरे कोणी तर केलेलंच नाही ना. मागणीचा विषय म्हणजे विकासाचा विषयच नाही, तर मागणीचा हेच नाही.
आता बिंजोड क्षेत्र दादा बंद होणार मुंबईमध्ये, काय विचार असेल घाटावर पळवण्याचा तीन फेऱ्यात?
हो, घाटावर तर दोन वर्ष आमचा घाटावर बैल सांभाळायला असा तर साताऱ्यामध्ये तिथे पळत होतो साताऱ्यात, पण म्हणजे घाटाच्या मैदानाला सहसा बैल पळत नाही तेवढा. त्याला बिनजोडमध्ये कशी गाडी चिपकून जर असली ना तर गाडी ओव्हरटेक करतो, समजा दुसरी बाजूची गाडी माग असली तेवढा पळत नाही ना. तिकडे गटाय माझा त्या हिशोबात बैलाचे खालचेच पैरे झाले, त्याच्यापेक्षा थोडाफार म्हणजे लेवलचा पण असता तरी कुठेतरी तीन फेऱ्यात पण नंबरात राहिलो असतो.
दादा, आज तुमची गाडी जी पळाली हरणे आणि श्यामाची, हीच गाडी आपल्याला आता येणाऱ्या काही दिवसानंतर घाटावर तीन फेऱ्यात पळताना दिसायला पाहिजे, काय सांगणार दादा?
शंभर टक्के दिसेल. ते जर ते जर बोलले ना तर तीन फेऱ्यात तीन फेऱ्यात पण आमचा आणि हाच ह्याच गाडीचा नियोजन अं, चालू होता इथे आपले कर्जतमध्ये, पण ते म्हणतात की आपण आधी इथं हाकलून बघू, इथं गाडी जर चांगली पळाली तर तिथं पण हीच गाडी तीन फेऱ्याला कर्जतमध्ये हाकलणार आहेत.
हजारो पब्लिक आज अ, या गाडीकडे लक्ष देऊन बघत होते आणि ती गाडी आज गुलालात राहिली. का अभिमान वाटतो बैलाचा दादा, काय सांगाल?
अभिमान तर खूप आहे, कारण का बैलाचा स्पीडच तसा आहे. बैल असा आहे का समोर बैला पब्लिकचा बैल जर चांगला जर असला ना तर गाडी पडणारच नाही.
जेव्हा श्यामाला तुम्ही बाजारातून घेतला त्या टायमाला वाटलं होतं का आज श्यामा आपले नाव इथपर्यंत नेऊन ठेवणार आहे?
तसं तर काय वाटलं नव्हतं, एकदम लहान वासरू आणला होता का अं, पंधरा महिन्याचा असा वासरू आणला होता आम्ही.
आणि जेव्हा घेतला तेव्हा एवढा इद्रा होता का? कारण तुम्ही सांगितलं दोन लहान मुलं सोडून कोणाला तो हात लावून देत नाही जवळ.
नाही, तेव्हा म्हणजे एकदम शांत बैल. आता म्हणजे एक खास वर्ष झाला असेल ना तर तो जास्त असा मारायला होता.
असं
तसा घरी एकदम शांत असतो, काय मस्ती नाही काय नाही, कोणी पण हात लावला तरी काय नाही, पण इथं बाहेर काढला तर डायरेक्ट मारायला होतो.
श्यामा व्यतिरिक्त अजून कोणते बैल आहेत आणि श्यामाच्या आधी कोणते बैल होते?
आमच्याकडे आमच्याकडे जुनी बैल होती चार पाच. अं, ना आता अं, श्यामाच्या जोडीला आमचा घरचा एक गावठी बैल होता, त्याच्यात पण श्यामा आणल्यापासून शिकवल्यावर पंधरा महिन्याचा आदत वासरू असताना घरचा गावठी बैल होता, त्यात सलग चार गुलाल केले होते.
दादा, श्यामा पळतो आणि गावठी बैल सुद्धा पळतो, असं कोणतं बैल तुमच्याकडे होऊन गेलं की त्याचं नाव तुम्ही अजूनही हक्काने घेऊ शकता की नाही या बैलामुळे आज आपण इथे?
आमच्याकडे जुनी बैल होती, पण ते काय आम्हाला तेवढं माहित नव्हतं त्या म्हणजे जुन्या काळात, तेव्हा आम्ही म्हणजे एवढं शर्तीनं जात नव्हतो, अं, वडील मंडळी जात होती शर्तीला.
आजची जी शर्यत जिंकली दादा, विरुद्ध कोणाची गाडी होती?
विरुद्ध बोनशेतवाल्यांची गाडी होती, ते आपला नाव होतं एक गोंड्यावर, ते एकवीस हजारावर फिरवला.
येणाऱ्या काळात जर बोनशेतवाल्यांनी तुमचा पैरा मागितला तर ती गाडी कधी पळताना दिसेल?
बोनशेतवाल्यांचा पायरा आम्हाला माहिती, त्यांची गाडी म्हणजे ड्रायव्हर असतं तर ते आतूनच बैल पळतो, दोन्ही आतले बैल आहेत.
कारण दादा, अं, खूप जण आता बाहेरचे पब्लिक बोललं मध्ये भांडणं झाले की दुसऱ्या दिवशी ते पैरे देत नाही, म्हणून तुम्ही त्यांना काय सल्ला देणार की बाबा आज आम्ही शर्यत केली तर उद्या आमचे बैल पण पळताना दिसेल?
नाही, बैल पाळणारे जर असले, साईड जमत असेल तर शंभर टक्के बैल हाकलतात, असे होतातच. विरोधात पाळायचं दोन चार अड्ड्यामध्ये एकत्र येतातच बैल पैऱ्यात.
कारण दादा, मी सीझन पासून अं, श्यामाला पळताना बघतोय, खूप अं, कमी मैदान असेल की त्याचा गुलाल पडतो. याच्या मागचं कारण आणि मेहनत काय सांगाल दादा?
कारण म्हणजे मेहनत म्हणजे थोडीफार काहीतरी आमची जर चुकी जर झाली तरच गुलाल पडतो, नाही तर त्याच्या याच्यामुळे गुलाल पडत नाही सहसा.
असे कोणते बैल होऊन गेले की त्याच्यासोबत श्यामा, त्याची आणि श्यामाची गाडी एकदम अतिशय उत्कृष्ट स्पीडने पळाली आणि तुमची कोणाबरोबर पळण्याची इच्छा आहे याच्या पुढे?
जर पळण्याची इच्छा तर भरपूर बैला नामांकित बैल आहे त्यांच्या अं, सोबत पळायची तर इच्छा तर आहेच.
मग याच्यासोबत जी गाडी आता या सीझनला पळ
ना हरण्यामध्ये पलाव ही पण आमची खूप दिवसापासून इच्छा होती, ती पण इच्छा आज पूर्ण झाली.
पूर्ण झाली. तर दादा याच्या आधी आपले चार पाच सहा महिने जे आपलं बिनजोड क्षेत्र जे चालू होतं तेव्हा जे गाड्या पळाल्या, कोणत्या बैलासोबत श्यामाची गाडी सगळ्यात जास्त स्पीड बाबा नाही आज श्यामा या बैलासोबत चांगला पळाला?
आजच्या हरण्यासोबत पण एकदम खूप छान पळाला ना, खूप छान स्पीड लागला.
याच्या आधी हरण्याच्या आधी कोणत्या बैलासोबत जास्त पळाली?
अं, बलमासोबत पण मागच्या अड्ड्यात गाडी आली ना, ती पण गाडी समोरची म्हणजे आमची बैल जरा तिला लेट झाली, ती गाडी समोरची दोन चकड्या टाकून गेली होती, ती गाडी ओव्हरटेक करून गाडी मारली.
आणि आजचा पैरा कसा काय जुळून आला?
आजचा पायरा म्हणजे का कालच नियोजन झालं. आम्हाला पण हरण्यासोबत पळायची इच्छा होती ना, त्यांचा फोन आला की आपली अशी अशी गाडी तीन फेऱ्यात पळव पळवायची इथं कर्जतला. या मैदानाची काही इन्फॉर्म नव्हती. आज काल रात्री अचानक या मैदानाचा बॅनर पडला, ते म्हणतात की आपण इथेशी ही गाडी हाकलून बघू, मग तीन फेऱ्यात हाकलू.
दादा आज तीन तारीख आहे, येणाऱ्या दोन दिवसानंतर कर्जतला पुन्हा एकदा तीन फेऱ्याचं मैदान होते, काय विचार आहे
तीन फेऱ्याचा विचार तर ते हरण्यामध्येच आमचं चालू आहे. जर त्यांची जर ते जर हो म्हटले तर हीच गाडी पळणार आहे शंभर टक्के.
दादा? खूप जण असे पैरा असला आणि मैदानात जवळ आले की पैरा लपून ठेवतात, तुम्ही हक्काने सांगताय आम्ही हरण्याबरोबरच पळणार, दादा काय सांगणार?
हा हक्काने सांगतो आम्ही, पायरा सहसा ओपन करतो.
कारण खूप जण बोलतात की पैरा सांगितल्यावर पैरा फोडला जातो किंवा काय होतं.
असं काय नाही, पळणार आहे तीच गाडी पळणार आहे, कोण काय अंदाज लावणार आहे ते लावू शकतो.
कारण दादा खूप सगळेच सगळेच बैलगाडा मालक पैरा सांगण्यासाठी जरा म्हणजे किचकिच करतात की बाबा तुम्ही मैदानात बघा, पण तुम्ही हक्काने सांगताय आम्ही हरण्याबरोबर हरण्याबरोबर पळू, काय सांगणार त्याबद्दल?
काय
खूप गाडा मालक आहेत ते पैरा सांगण्यासाठी जरा अचकतात की बाबा मैदानात सांगू पैरा झालाय किंवा नंतर सांगू, पण तुम्ही हक्काने सांगताय आम्ही येणाऱ्या काळात हरण्याबरोबरच तीन फेरे पळू, काय सांगणार त्याबद्दल?
हारण्यामध्ये म्हणजे नियोजनच झालेलं आहे, त्याच्याबद्दल काय तीन फेऱ्याचा तर काय कोणाचा अंदाज लावायचा विषयच नाही. त्याच्यामुळं हारण्यासोबत आमचा पायरा म्हणजे चालू आहे, शंभर टक्के तर तीच गाडी पळणार आहे, पण त्यांच्यावर आहे आता काय आहे ते.
कारण दादा हरण्याचं माप, हरण्याचा बांधा एकदम धड धाकड, एकदम हत्तीसारखे एकदम ताकद आहे. तर येणारा काळ जेव्हा श्यामा आपला कमी होणार पळण्यासाठी, त्याच्यानंतर खरेदी आणि श्यामाच्या पैदाशीबद्दल काय सांगणार?
श्यामाची पायदास तर अजून सहसा कुठे केलेलं नाही ना, लवकर तर पायदास करणार तर नाही,
श्यामा पळवण्याचं कमी झाल्यानंतर,
पलवण्याचा कमी झाल्यानंतर बघू ना.
कारण दादा अशा बैलांची पैदास होणं खूप गरजेचं आहे, कारण आपल्या मराठी महाराष्ट्राची संस्कृती आहे खिल्लार, ती जपण्यासाठी आपण पैदास केल्यानंतर तुमची पण एक आठवण राहील की बाबा काहीतरी आहे, तर काय सांगणार?
हो ते आहे नाही, पण असे बरीचशी लोक सांगतात का बैल गाईंना दिला तर थोडा कमी होते ताकदीने, मग कमी ताकदीनंतर पळण्याच्या ह्याच्यात कमी होतं तर शंभर टक्के ते करूच.
कारण दादा खूप चांगला असा बैल आहे आणि रक्कम तर तुम्ही सांगताय आम्हाला विकायचाच नाही. श्यामा व्यतिरिक्त नवीन खरेदीबद्दल काय सांगणार?
नवीन खरेदीचं तर काय नियोजन नाही आपलं.
कारण दादा
कसं आहे का एक दुसरी पण आमची घरची दोन बैल आहेत, छोटा श्यामा म्हणून दुसरी खरेदी केलेली आहे, तो पण आदत वासरू आहे ना, दुसरा एक सर्जा आहे.
श्यामा सगळ्यांना मानत नाही, दोनच छोटे पोर आहेत त्यांना मानतो. मग सुट्टीला श्यामाला नक्की कोण सुट्टी करतं आणि
सुट्टीला नक्की आता केशव मामा करतोय, विनय करतोय, विवेक करतोय. पण कसं आहे, जुन्या माणसाचा जो अनुभव आहे त्या सुट्टी पास होते. आपली पोरं म्हणजे कशी थोडी गडबड होते, पण त्यांच्या हातावर पण व्यवस्थित उभा राहतो. नाही तर दुसऱ्या कोणाच्या केशव मामा इतका पाच सुट्टी सोडतो, पण त्याच्या हातावर कधी कधी त्याला मारायला बघतोय, पण आज पण त्यांनी सोडला हिमतीवर.
असा कोणता ड्रायव्हर आहे की श्यामा त्याला एक उडी जास्त पळतो?
असं कोणता ड्रायव्हरचं नाही, कारण का आम्ही सुट्टी थोडीशी श्यामाला कमी देतोय ना.
नाही ना तर कोणा कोणा,
पुढे तर ड्रायव्हर तर काय, ड्रायव्हरांना पण माहित आहे का गाडी घसून जर गाडी असली तर श्यामा गाडी खेचतोच.
कारण खूप असे ड्रायव्हर असतात, खूप असे बैल असतात की त्या ड्रायव्हरला एक उडी जास्त पळतात. की तुमचा कोणता फिक्स ड्रायव्हर आहे?
सगळा कोणाच्याही हातावर आहे ना सारखाच पळतोय, चांगलाच पळतोय. आजचा कुणाल ड्रायव्हर होता त्याच्या हातावर पण खूप छान पळतोय.
आता एकदम एकदम सभ्य सारखा उभा राहिला, काय सांगणार?
हा तसा एकदम शांत.
आणि मग त्याच्या अंगात नंतर,
आता खाली नाही, खाली सुट्टीला तर भरपूर मस्ती केली.
कारण दादा एवढा मोठा मापाचा बैल आहे, त्याचा खुराक पण तसा पाहिजे. काय सांगणार खुराकाबद्दल?
हा खुराक तर आहेच ना
काय सांगणार, कोणता एक स्पेशल खुराक आहे त्याच्यासाठी?
स्पेशल त्याच्यासाठी तर काहीच नाही. आपले चुनी आणि पेंड हेच दोन खुराक आहेत फक्त, त्याला दुसरा काहीच खुराक
आणि व्यायामाबद्दल काय सांगणार? जेव्हा शर्यत म्हणजे कधी मैदानात आणत नाही तेव्हा व्यायाम कसा असतो?
नाही. व्यायाम काय शरीर अड्ड्या जाण्याच्या अगोदर तर काय नसतंय, जर मध्ये गॅप भेटली तर पोनी ना फिरवायला थोडाफार फिरवतो, तसा फिर फिरवायला पण जास्त फिरून देत नाही, चालत नाही आता.
कारण दादा हा, अं, श्यामाचा जो स्पीड आहे ना तो एकदम छाती टाईट ठेवून आणि मान वर ठेवून, जसं पाहिजे की बाबा जसं मी पळतोय तशी मालकाची पण मान वरती राहिली पाहिजे, त्या टाईप मध्ये तो पळतो.
हा हे शंभर टक्के त्याच्यासाठीच पळतोय तो.
काय सांगणार? कारण अशा कोणत्या गोष्टी आहेत की श्यामाला तुम्ही ते मैदानात जायचा पहिले सांगत असता की आज गुलाल झाला पाहिजे आणि श्यामा ते ऐकतो, अशा काही गोष्टी असतात, प्रत्येक काही गोष्टी असतात.
तसं तर आम्ही सांगत तर नाही, पण एक इच्छा असतेच का इथे या ही ही गाडी आपण मारली पाहिजे.
कारण दादा खूप असे गाडा मालक असतात की गोठ्यातून जेव्हा बैल काढतात ना काहीतरी बैलाच्या कानात सांगतात आणि बैल पण जिद्दी असतात की नाही मालकाने आपल्याला काय
या बैलाचा असं आहे, त्याला कुठला कानमंत्र द्यायची गरज लागत नाही, तो स्वतःच्या जिद्दीवरच पळतोय ना.
तेच कान मंत्र, कारण त्याला सांगण्याची सध्या गरज तर वाटत नाही, कारण अतिशय चपळ बैल आहे. अं, किती दिवस झाले दात सहा सहा दात येऊन?
सहा जाती म्हणजे आता जाती पूर्ण झालाय, बहुतेक एक वर्ष झाला.
मग ये- अजून तुम्ही जवळजवळ तीन ते चार वर्ष एक नंबरात राहण्याचा तुमचा प्रयत्न असेल.
हो शंभर टक्के.
अं, दादा अं, खूप जण बोलतात बैल जास्त पळवण्याला पाहिजे, तुमच्या अंदाजे बैल किती दिवसातून पळवला पाहिजे?
आम्ही सहसा तर हप्त्यातूनच पळवतो, कारण का पोरांना सगळे सुट्टी असते ना, संडेलाच पळवतो. पण आता सीझन कशी संपत आल्यामुळं हा दोन दिवसात पण आता पळवलाय.
कारण दादा जास्त वयाची पब्लिक तुमच्या ग्रुपमध्ये नाही, सगळे आपले यंगस्टर आहेत. काय सांगणार?
सगळे यंगस्टर सगळे ग्रुपचाच बैल आहे, त्यामुळे सगळे पोरांचेच हे करून नियोजन करतात ना. वरिष्ठ मंडळी आमच्या घरी आहेत, त्यांच्या सल्ल्यानुसारच शर्यतीने येतोय.
जेव्हा शर्यतीना मैदान म- मैदानात निघता तेव्हा वरिष्ठांचा काय सल्ला असतो, कशा प्रकारे शर्यती केल्या पाहिजे?
वरिष्ठांचा सल्ला असतो का कुठेतरी शांतपणे कसा गुलाल होईल, कुठली गाडी आपल्या होईल. पण आमचं तसं नसं, इथं आलं डायरेक्ट बिनजोडला नाव देतोय, कोणावर सहसा नाव फिरवत तर नाही.
म्हणजे कसं कोणाच्या विरोधात जाण्याची या नसते का यांनी आमच्यावर जुलम नाव फिरवलं.
बरोबर दादा. कारण अं, आपल्याला शर्यत क्षेत्र टिकवायचं, भांडणं नको.
हो.
कारण कसे आता यंगस्टर आहेत सगळे, खूप जणांच्या घरी या क्षेत्राबद्दल विरोध असतो. तुमच्या घरी काय? कारण खूप जणांच्या आया बहिणी बोलतात की नको शर्यत.
घरी घरी म्हणजे आता कसं आहे, घरी आमच्या पहिल्यापासून अं, बैल आहेतच, त्याच्यामुळे काय एवढा काय विरोध तर नाही. घरची पण सगळी खुश असतात.
आणि जेव्हा श- आपला श्यामा गुलाल करतो आणि घरी जातो तेव्हा ताई, आई, बहिणी वहिनी असतात, त्यांचा कसा प्रतिसाद असतो घरी?
ते घरी गेल्या आ- घरी घरून निघताना आता शर्यतीनं येताना पहिले औक्षण करतोय, आरती करतोय नाही इकडनं शरद जिंकून गेल्यावर सुद्धा आरती करतोय ना. खूप खुश असतात घरी एकदा गुलाल घेऊन गेल्यावर.
चालेल दादा, जास्त वेळ घेत नाही तुमचा. येणाऱ्या काळात असाच श्यामा गुलाल करत राहो, त्याच्याबद्दल तुम्हाला ऑल the best आणि आजच्या गुलालबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन.
तुम्हाला धन्यवाद.